बघा ना, ह्यावर्षी माझी आंबोशी करायची राहिली. मे महिना उजाडल्यापासून पाऊस सुरू झाला आहे. पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे, त्यामुळे आभाळ भरून आलेलं असतं, रिमझिम रिपरिप चालू असते, नीट ऊन पडत नाही. तरीसुद्धा मी मार्केटमधून कैऱ्या आणल्या. कैऱ्या आणल्या, धुवून पुसून कापून घेतल्या तर त्या पिवळ्या जर्द निघाल्यात, म्हणजे त्या दला आलेल्या आहेत. म्हणजे ह्या जर पिकत घातल्या तर नक्कीच त्याचे आंबे पिकतील. हे उभे काप करून घेतले, एका पातेलीत घातले, साखर घातली, मीठ घातलं आणि त्यांना शिजायला ठेवलं. त्यांचा पाक तयार झाला. पाक तयार होताना त्यामध्ये वेलचीपूड घातली आणि 8 ते 10 मिनटं त्यांना मस्त शिजवून घेतलं. फोडी पाणीदार व्हायला आल्या की गॅस बंद करायचा. जास्त शिजवल्यात तर त्या कडक होतील. ह्या फोडी तुम्ही बरणीमध्ये भरूनसुद्धा ठेवू शकता, नाहीतर उन्हामध्ये वाळवून ठेवा, वर्षभर टिकतात आणि मस्त आंबट गोड चविष्ट लागतात.